आता हे जे आपण पा बॉटलचे पा पातळ बॉटलचे जे पार्ट्स आपण कट करून घेतलेत ना चौकोनी आकारामध्ये, त्याच्यामध्ये आहे ना ह्या अशा वाती आपल्याला घालून घ्यायच्या. ते बघा कापसाच्या वाती आहे ना अशा टाईपमध्ये घालून घ्यायच्यात आपल्याला. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल. तर मंडळी आता आपली दिवाळीचा सण हा जवळच आलेला आहे आणि दिवाळी म्हणजे दिवाळी सण हा दिव्यांचा, लखलखाटीचा प्रकाश, आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश आणणारा सण आहे. तर त्यानिमित्ताने आहे ना मी एक आपली जुनी पारंपरिक पद्धतीचे जे आपण पाण्यावरचे दिवे पहिले पूर्वी लोक बनवायचे, ज्यांना आवड असायची, ज्यांना वेळ असायचा ते लोक बनवायचे. तर गावच्या ठिकाणी वगैरे कसं बघा, पूर्वी आहे ना या दिवाळीच्या टाईममध्ये आहे ना लोकांचा हा शेतीचा वेळ असतो, म्हणजे भात कापणी किंवा काय अशा वेळ अशी वेळ असते दिवाळीची वेळ म्हणजे. तर त्यावेळी लोकांना आहे ना हे सगळं दिवे वगैरे किंवा दिवाळीची सजावट हे ते हे सगळं काही नसायचं पूर्वी, किंवा व्हरायटी व्हरायटीच्या म्हणजे आता बघा आपल्याला वेगवेगळ्या प प्रकारच्या पणत्या, कंदील, छान छान काय काय वस्तू आपल्याला मिळतात, म्हणजे मार्केटमध्ये अवेलेबल असतात. पण पूर्वी असं काही नसायचं आणि लोकांना तेवढा वेळही नसायचा. तर तेव्हा लोकं ज्यांना आवड असायची ते असेच पाण्यावरती दिवे वगैरे किंवा मातीच्या पणत्या बनवून असं पणत्या लावायचे दरवाजांमध्ये. तर त्यातलाच मी एक प्रकार तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे माझं माझं बालपणसुद्धा माझ्या गावीच गेलेलं आहे, म्हणजे कोकणातल्या गावीच गेलेलं आहे. तर त्यामुळे मला आहे ना या सगळ्या गोष्टी या गोष्टी सगळ्या मी जवळून बघितलेल्या आहेत, तर मला त्या गोष्टींची सगळ्यांची आवड आहे. तर मी आज तुम्हाला ते दाखवणार आहे, एक प्रकार तुम्हाला हा शेअर करणार आहे तुमच्याशी. तर आपण बघूया पाण्यावरचे दिवे बनवण्यासाठी आहे ना काय काय आपल्याला वस्तू लागणार आहेत. तर हे माझ्याकडे कलरचे बाउल्स होते, तर आपल्याकडे असतातच घरी बाउल्स किंवा काचेचे ग्लास तुमच्याकडे असतील ना तरीही चालतील. तर हे चार मी असे कलरचे बाउल्स घेतले, तुमच्याकडे साधे बाउल्स असतील तरी चालेल. आणि इथे घेतले हे आपले थर्माकोलचे जे बॉल्स असतात ते घेतले ते एक डेकोरेट करण्यासाठी. इथे घेतलेले आहेत कापसाच्या आपल्या वाती, ज्या आपण देवाला आपला दिवा लावतो ना त्या वाती. आणि ही फुलं आहेत, तुमच्याकडे गोंड्याची फुलं आपण पूजेला वगैरे आणतो तीही चालतील, किंवा ही माझ्या झाडावरची दोन गुलाबाची फुलं लागली होती घरच्या घरीच, तीच मी दोन काढून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर थोडंसं तेल आपल्याला दोन चमचे तेल लागणार आहे आणि थोडंसं पाणी दिव्यांमध्ये ओतायला, माचीस आपली. आणि हे आपल्याला प्लास्टिकची बॉटल आहे ना त्याचं मी हे काढून घेतलेलं आहे पातळ बॉटलचं. तर याचे तुकडे आपल्याला चार पीसेस, आता मला चार दिवे बनवायचे आहेत म्हणून हे चार पीसेस लागणार आहेत. तर सर्वप्रथम आहे ना मी हे कट करून घेते, कट करून ठेवते बॉटलचं. पातळ बॉटल असते ना आपली पाण्याची बिसलेरीची वगैरे, तर ते ती बॉटल घ्यायची. तर मी याचे चार पीसेस हे करून घेते. चौकोनी करा, गोल करा, कसेही करा चालतात. छोटे छोटे पीसेस आपल्याला करून घ्यायचे. त्यानंतर आहे ना सर्वप्रथम आहे ना मी याच्यामध्ये पाणी ओतते, पाणी ओतून घेते बाउलमध्ये.
तर आपल्याला आहे ना आता या चारी बाउल्समध्ये व्यवस्थित असं पाणी ओतून घ्यायचंय वरपर्यंत. आता हे माझे बाउल्स आहेत ना कलरवालेच आहेत, लकीली बाउल्स मला कलरवालेच मिळालेत. जर तुमच्याकडे व्हाईट बाउल्स असतील म्हणजे कलर वगैरे नसेल तर तुमच्याकडे जर कलर अवेलेबल असेल तुमच्या मुलां मुलांचा स्कूलमध्ये यूज होणारा किंवा काय नसेल तर हे बघा मी पिंजर घेतली आहे, आपण जी देवासाठी वापरतो ना ती पिंजर, तर तो कलर पिंजर आणि हळद, लाल कलरची पिंजर पिंजर असते ना आपली, ती पिंजर किंवा हळद असं तुम्ही मिक्स करून घेऊ शकता, तरीसुद्धा पाण्याला कलर येतो. तर अशी आपल्याला आहे ना थोडी थोडी पिंजर टाकून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. म्हणजे तुम्ही डे जेवढं डेकोरेट कराल ना, तुम्हाला जेवढं जेवढं तुमच्या घरामध्ये वस्तू अवेलेबल असतील आणि तुम्हाला ज वाटतंय की बाबा हां ही मला डेकोरेटिव्हसाठी कामाला येऊ शकते दिवे बनवताना, तेवढ्या तेवढ्या वस्तू तुम्ही घेऊ शकता डेकोरेशनसाठी. तर असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता पाणी कसं मस्त लाल झालं आहे बघा. तुम्हाला जर असंच ठेवायचं आहे तर ते तुम्ही तसंही ठेवू शकता. तर आता ह्याच्यामध्ये आहे ना आपल्याला हे बघा हे फ्लावर्स मी जे गुलाबाची फुलं माझ्या झाडावरचीच होती, त्याच्या पाकळ्या मी अशा थोड्या कुस्करून घेते. सीझरने कट केल्यात तरीही चालतील. बघू शकताय किती छान दिसतंय. आणि हे जे थर्माकोलचे बाऊ हे आणलेत, बॉल्स आणलेत मी, ते पण आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे डेकोरेशनसाठी. किती छान लुक आलाय बघा दिव्यांना, खूपच सुंदर. आपण जे मार्केटमधून रेडीमेड दिवे आणतो ना त्याच्यापेक्षा पण भारी दिसतायत हे. हे जर तुम्ही सजवून बाहेर दरवाजामध्ये लावलात ना एकच नंबर, सगळेच विचारत बसतील कसं केलं काय केलं, कुणाला वाटणारच नाही तुम्ही हे घरी बनवलंय म्हणून. सगळ्यांना असं वाटेल की हे मार्केटमधूनच विकत आणले कसं काय, सगळे म्हणजे आश्चर्यचकित होतील हे नक्की काय प्रकार आहे हा, एवढं सुंदर दिसतंय बघा, बघू शकताय तुम्ही. इथून समोरून दाखवा, वरतून दाखवा. आमची व्हिडिओ शूटिंग करणारी माणसं नवीन आहेत त्याच्यामुळे सांभाळून घ्या. हे बघा किती सुंदर लुक दिसतोय, दिसतायत ना दिवे बघा छान. आता हे आपलं डेकोरेशन करून रेडी झालेलं आहे. आता आपण जे हे बॉटल्सचे आपलं हे केलेलं आहे ना, पार्ट करून घेतलेले आहेत ना, त्याला मधोमध आहे ना बरोबर असं होल पाडायचा आहे, आपल्याला वात घालायची आतमध्ये त्याच्यामुळे.
आता हे जे आपण पा बॉटलचे पा पातळ बॉटलचे जे पार्ट्स आपण कट करून घेतलेत ना चौकोनी आकारामध्ये, त्याच्यामध्ये आहे ना ह्या अशा वाती आपल्याला घालून घ्यायच्या. ते बघा कापसाच्या वाती आहे ना अशा टाईपमध्ये घालून घ्यायच्यात आपल्याला. अशा चार वाती मी तयार करून दाखवते तुम्हाला. दिवाळी सण आहे असा आहे ना की ज्याच्यामध्ये आपण जेवढं पण डेकोरेशन करू ना, जेवढं पण आपलं घर सजवू तेवढंच म्हणजे आपल्याला आपल्यासाठी पण चांगलं असतं आणि म्हणजे बघणाऱ्या माणसांसाठी पण चांगलं असतं, छान वाटतं, आपल्या पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येते. वर्षाने आपला हा एक सण येणार असतो. अशा चार वाती आहे ना मी बनवून घेते, आपले चार बा बाउल्स आहेत म्हणून. आपण बाहेर अशीच रांगोळी काढली आणि त्याच्यामध्ये सुद्धा हे मध्ये मध्ये असे दिवे ठेवले ना, एवढे सुंदर दिसतात ना. आणि आता तर दिवस आहे, रात्रीचं तर एवढं भारी लूक येतं त्यांना. आणि हे दिवे आहेत ना चांगले मस्तपैकी टिकतात पण, असं नाही की हे लगेच विजतात वगैरे, चांगले व्यवस्थित टिकतात आपल्याला जेवढा वेळ पाहिजे तेवढे. डेकोरेटिव्ह पण वाटतात. अजून तुम्हाला ह्याच्यामध्ये असे ते स्प्रिंकल्स वगैरे मिळतात ना, दुकानामध्ये मिळून जातात, चमकी व चमकीचे ते स्प्रिंकल्स वगैरे बघा, लहान मुलांना आर्ट वगैरे क्राफ्ट वगैरे काय बनवायचं असतं त्याच्यासाठी मिळून जातं. ते पण चमकी वगैरे तुम्ही जर अजून वरती याच्यामध्ये टाकली ना तर अजून सुंदर होऊन जाईल. बघा अशा प्रकारे आपल्याला ह्या वाती बनवून घ्यायच्या आहेत. आणि आहे ना नंतरची प्रोसेस काय आपली, हे मी वाटीमध्ये आहे ना थोडंसं तेल घेतलंय. तर हे तेल आहे ना आपल्याला असं चमचा चमचाभर तेल आहे ना ह्याच्यामध्ये पाण्यावरती आपल्याला असं सोडायचं आहे. तेल काय पाण्यावरती तरंगतंच, असं चमचाभर चांगलं तेल आपल्याला आहे ना पाण्यावरती बाउलमध्ये सोडून द्यायचं आहे. बघा बघू शकताय असं मस्तपैकी तेल आपल्याला सोडायचं आहे. जास्त नाही, एक चमचा एक चमचा पुरेसा होतो, एक किंवा दीड चमचा. तर कोणी कोणी त्यांच्या बालपणी किंवा अजूनही अशा पाण्यावर पाण्यावरती तरंगणारे दिवे किंवा पाण्यावरती चालणारे दिवे बनवतं, त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा मंडळी, सबस्क्राईब करा. हे बघा असं हे आपल्याला आता त्याच्यानंतर आहे ना ह्या अशा वाती ठेवून घ्यायच्या आहेत. त्याच्यावरती वाती जे आपण तेल टाकलेलं आहे चमचाभर त्याच्यावरती या वाती पण ठेवून घ्यायच्या आहेत एक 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 व्यवस्थित अशा, बघू शकताय. जेवढी आपल्याला वरती वात पाहिजे तेवढी ठेवायची. काही लोक सिंगल वात लावत नाहीत, जोडवात लावतात. तर ज्यांना जसं जमतं जोडवाती लावायचे तर तुम्ही जोडवातीही पातळ पातळ करून लावू शकता.
बघू शकता अशी वात आपल्याला ठेवायची आहे वरती. आणि नंतर आहे ना काय करायचं, ह्या ज्या वाती आपण वरती ठेवलेल्या आहेत ना ती त्यांना आहे ना असं तेल लावून घ्यायचंय वरतून त्या वातींना व्यवस्थित छान असं आपल्याला तेल लावून घ्यायचंय वरतून त्यांना वातींना. बघू शकता किती सुंदर दिसतायत. तुमच्याकडे अजून काही डेकोरेटिव्ह सामान असेल तर तुम्ही अजूनही डेकोरेशन त्यांना करू शकता. तर मी आता तुम्हाला दाखवते सगळं व्यवस्थित उचलून. आता माझे हे, अ, बाउल्स आहेत ना कलरफुल होते, तर मला याच्यामध्ये कलर टाकण्याची काही गरज नव्हती, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी त्याच्यामध्ये कलर ॲड करून दाखवला. म्हणजे जी आपली वापरातली पिंजर असते ती पिंजर मी तुम्हाला ॲड करून दाखवली, कारण जेणेकरून तुम्हाला समजावं की पाण्यामध्ये टाकल्यावर किती अजून छान कलर येईल त्याला. माझे हे बाउल्स ऑलरेडी कलरफुल होते, ते अजून छान दिसले असते, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी ॲक्च्युली त्याच्यामध्ये टाकून दाखवलं आहे. तर आता मी तुम्हाला हे दिवे पेटवून दाखवते कसे दिसतात ते. स्टॉप करा. पेट रे, हात वाजला माझा. बघू शकताय तुम्ही किती सुंदररित्या आपले दिवे हे लागलेले आहेत, मस्त असे, आणि दिसायला पण किती छान दिसतायत बघा. बघू शकताय हे जर दिवे तुम्ही बाहेर दरवाजामध्ये ठेवले किती छान दिसतायत बघा, एकदम सुंदर. काही त्याला व्यव-, लागलेलं नाहीये जास्त सामग्री, काय नाही, आपल्या घरगुती अगदी घरगुती वस्तूंमध्ये दिवे बनलेले आहेत. पूर्ण हे दिवे आहेत ना, तुम्ही जर प्रकाशामध्ये रात्रीचे दरवाजा बाहेर लावलात ना तुम्ही, एकदम तुमचं घर आहे ना दरवाजा एकदम दरवाजाचं मुख एकदम उजळून टाकेल घराचं, आणि सगळे बघत पण बसतील किती सुंदर बनवलंय, किती छान बनवलंय. कोणी विचारेल पण तुम्हाला हे कुठून दिवे आणले, कसे बनवले, सगळे तुम्हाला विचारत राहतील, एवढे सुंदर दिवे वाटतायत. तुम्ही बघू शकताय लाईव्ह.
ह्याच्यामध्ये गोंड्याची फुलं वगैरे टाकली ना तर तुम्हाला अजून सुंदर दिसतील, गोंड्याची ऑरेंज कलरची फुलं वगैरे. हे बघा, ही गुलाबाची फुलं पण खूप सुंदर दिसत आहेत. आणि काही याच्यामध्ये प्लास्टिक वगैरे जे आपण खाली लावलंय ना, काही प्लास्टिक वगैरे जळत नाही, ते वरच्यावर बरोबर तेलामध्ये बरोबर तरंगतं. आणि कापसाच्या वाती पण बघा कशा मस्तपैकी अगदी हे झाल्यात, काही जळून वगैरे खाली गेलेल्या नाही आहेत. बघू शकताय तुम्ही प्लास्टिक वगैरे. कुणाकुणाला भीती असते की आपण जे प्लास्टिक टाकतो बॉटलचं कट करून ते जळून जातं, तर ते नाही जळत, तेलावरती प्रॉपरली तरंगतं आणि नाही जळत, कारण, कारण खाली पाणी असतं ना, त्याच्यामुळे ते नाही जळत. तर तुम्हाला हे आजचा दिव्यांचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा मंडळी. जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या आप्तेष्ट मंडळींना शेअर करा आणि तुमच्या जर ह्या दिव्यांविषयी काही लहानपणीच्या आठवणी असतील काय असतील तर तेही मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही असे लहानपणी तुमच्या दिवे असे बनवले आहात का, तर तेही मला सांगा. आणि हे नक्की असे पाण्यावरचे दिवे तुम्ही एक दिवस नक्की ट्राय करून बघा या दिवाळीमध्ये. तर मंडळी आपण या दिवाळीमध्ये असंच भरभरून नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवनवीन व्हिडिओ घेऊन भेटत जाऊ तुम्हाला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या मंडळी आणि खात राहा. तोपर्यंत टाटा बाय बाय.